लिंबू पाणी पिण्याचे 10 आरोग्यदायी फायदे. लिंबू पाणी हे कमी कॅलरीज असलेले पेय आहे, जे कॅलरीजचे सेवन कमी करण्यास मदत करू शकते. लिंबू पाणी म्हणजे फक्त ताजे पिळून काढलेल्या लिंबाच्या रसाने भरलेले पाणी. ते गरम, थंड किंवा खोलीच्या तापमानावर आवडीनुसार सेवन केले जाऊ शकते. हे ताजेतवाने पेय व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि मॅग्नेशियम सारख्या खनिजांनी भरलेले आहे. दिवसभर लिंबू पाणी पिणे फायदेशीर ठरू शकते, परंतु संयम हे महत्त्वाचे आहे. एकंदरीत जर तुम्ही जाणीवपूर्वक सेवन केले तर लिंबू पाणी संतुलित आहारात एक उत्तम भर आहे. लिंबू पाणी पिण्याचे 10 फायदे आहेत. 1. हायड्रेशन वाढवते. लिंबू पाणी लोकांना अधिक द्रवपदार्थ पिण्यास प्रोत्साहित करते, ज्यामुळे योग्य हायड्रेशन राहण्यास मदत होते, ज्यामध्ये तापमान नियमन, सांधे स्नेहन आणि पेशींचे कार्य यांचा समावेश होतो. 2. व्हिटॅमिन सी समृद्ध. लिंबू हे व्हिटॅमिन सीचा एक उत्तम स्रोत आहे, जो रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतो. लिंबू पाणी नियमितपणे सेवन केल्याने संसर्गाचा धोका कमी होतो, जखमा बरे होण्यास गती मिळते आणि त्वचेचे आरोग्यही सुधारते. 3. पचनास मदत करते. लिंबू पाणी पिण्यामुळे पाचक एन्झाईम्स उत्तेजित होतात, ज्यामुळे पचन चांगले होते. ते आतड्यांच्या हालचालींना सुलभतेने प्रोत्साहन देऊन पोटफुगी, अपचन आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करते. 4. वजन कमी करण्यासही मदत करते. लिंबू पाणी हे कमी कॅलरीज असलेले पेय आहे, जे कॅलरीजचे सेवन कमी करण्यास मदत करू शकते. लिंबूमधील पॅक्टिन फायबर भुकेची तीव्र इच्छा नियंत्रित करण्यास मदत करते, ज्यामुळे अनावश्यकपणे नाश्ता करण्याची इच्छा कमी होते. 5. त्वचेचे आरोग्य वाढवते. रॅडिकल्सशी लढतात, जे कोलेजन उत्पादनास देखील प्रोत्साहन देते, त्यामुळे त्वचा नितळ आणि निरोगी दिसते. 6. विषारी पदार्थ बाहेर काढते. लिंबू पाणी शरीरातील विषारी पदार्थ आणि अवांछित पदार्थ बाहेर काढण्यास यकृताला मदत करते. हा नैसर्गिक डिटॉक्स प्रभाव ऊर्जा पातळी आणि एकूण कल्याण सुधारण्यास मदत करू शकतो. 7. पीएच पातळी संतुलित करते. लिंबू आम्लयुक्त असले तरी चयापचय झाल्यानंतर त्यांचा शरीरात क्षारीकरण करणारा प्रभाव पडतो. संतुलित पीएच पातळी पचनक्रिया चांगली करते, जळजळ कमी करते आणि एकूण आरोग्याला प्रोत्साहन देते. 8. चयापचय वाढवते. दिवसभर लिंबू पाणी पिल्याने चयापचय क्रिया सुधारते. ते शरीराला अधिक कार्यक्षमतेने कॅलरीज बर्न करण्यास प्रोत्साहित करते, जे वजन व्यवस्थापनासाठी फायदेशीर आहे. 9. हृदयाच्या आरोग्यासही मदत करते. लिंबूमध्ये पोटॅशियम असते, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि हृदयाचे आरोग्य राखण्यास मदत करते.
या व्यतिरिक्त लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी ऑक्सिडेटिव्ह ताण रोखून हृदयरोगाचा धोका कमी करण्यास मदत करू शकते. 10. किडनी स्टोन होण्यास प्रतिबंध करते. लिंबूमध्ये आढळणारे नैसर्गिक संयोग सायट्रेट मूत्रपिंडात कॅल्शियम जमा होण्याचे प्रमाण कमी करून मूत्रपिंडातील दगड रोखण्यास मदत करू शकते. लिंबू पाण्याचे नियमित सेवन केल्याने वेदनादायक मूत्रपिंडातील दगड होण्याचा धोका कमी होऊ शकतो. तुमच्या दैनंदिन दिनचर्यात लिंबू पाणी समाविष्ट करून तुमचे शरीर ताजेतवाने आणि ऊर्जावान ठेवत या आरोग्यदायी फायद्यांचा आनंद घेऊ शकता. ते हायड्रेशन, पचन, डिटॉक्सिफिकेशनमध्ये मदत करते, परंतु जास्त प्रमाणात सेवन केल्याने त्याच्या आम्लयुक्त स्वभावामुळे मुलामा चढवणे खराब होऊ शकतं. हे कमी करण्यासाठी ते स्ट्रॉने पिणे आणि नंतर तोंड स्वच्छ धुणे चांगले. ही सामग्री फक्त सामान्य माहिती प्रदान करते, ती कोणत्याही प्रकारे पात्र वैद्यकीय मतांचा पर्याय नाही. आणि खाली जी टीप दिलेली आहे ती नक्कीच वाचा. तुम्हाला आमची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.